नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण हुमणी अळीविषयी जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम बघूयात की हुमणी अळीचा प्रादुर्भाव कुठे कुठे आणि कशामुळे जास्त होत असतो. तर सगळ्यात प्रथम आपल्याकडे तीन प्रकारच्या जमिनी आढळतात. एक म्हणजे हलकी जमीन, एक म्हणजे मध्यमवर्गीय जमीन आणि दुसरी म्हणजे भारी जमीन. तर हुमणी अळीचा जो प्रादुर्भाव आहे तो हलक्या जमिनीमध्ये सगळ्यात जास्त जाणवत असतो. त्याच्यानंतर जिथे पाण्याची कमतरता आहे त्या ठिकाणी सुद्धा हुमणी अळीचा प्रादुर्भाव हा जास्त जाणवत असतो. शेताच्या आजूबाजूला जर शेणाचे किंवा शेणखताचे जर खड्डे असतील तर त्या ठिकाणी सुद्धा हुमणी अळीचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळे ती अळी शेणखताच्या खड्ड्यामधून आपल्या पिकांच्या क्षेत्रामध्ये येण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. त्याच्यानंतर जर आपण चांगलं कुजलेलं जर शेणखत नाही वापरलं आणि तसंच जर ते जमिनीला दिलं तरी सुद्धा आपल्या पीच पिकाच्या क्षेत्रामध्ये हुमणी अळीचा हा प्रादुर्भाव हा जास्त जाणवू शकतो. कोणत्याही कीटकाचं जर व्यवस्थापन करायचं असेल तर सर्वप्रथम त्या कीटकाचा आपल्याला जीवनक्रम माहीत असणं आवश्यक असतं. तर हुमणी अळीमध्ये एकूण चार अवस्था सापडत असतात. एक म्हणजे भुंगेरा अवस्था, दुसरी म्हणजे अंडी अवस्था, तिसरी म्हणजे अळी अवस्था ज्याला तुम्ही व्हाईट ग्रब किंवा हुमणी अळी म्हणतात, आणि चौथी अवस्था म्हणजे कोश अवस्था. हा जो ॲडल्ट स्टेज असतो किंवा भुंगेरा अवस्था किंवा भुंगा अवस्था जी असते, ही अवस्था जेव्हा पहिला पाऊस पडतो तेव्हा हा भुंगा मातीतून बाहेर येतो आणि आपल्या प्रक्षेत्राच्या बाजूला किंवा आपल्या पिकांच्या आजूबाजूला जे बॉर्डरवरचे झाडं आहेत, जसं की कडुलिंब आहे, बोर आहे, चिंच आहे, साग आहे, या झाडांवर नर आणि मादी मातीतून बाहेर येतात आणि आजूबाजूच्या झाडाची पाने खातात. सायंकाळ झाल्यानंतर ही मादी मातीमध्ये वापस येते आणि जिथे ओलावा असेल तिथे जवळपास एक मादी पन्नास ते सत्तर अंडी घालते. अंडी ही जवळपास मातीमध्ये सात ते बारा सेंटीमीटर खोलीपर्यंत घातल्या जाते. अंडी घातल्यानंतर जवळपास नऊ ते चोवीस दिवसानंतर अंड्यातून हुमणी अळी बाहेर येत असते आणि ही हुमणी अळी आपल्याला तीन अवस्थेमध्ये सापडते, ज्याला फर्स्ट इन्स्टार, सेकंड इन्स्टार किंवा थर्ड इन्स्टार असं म्हणत असतात. म्हणजे अळीची छोटी अवस्था, अळीची मध्यम अवस्था आणि अळीची मोठी अवस्था. आता ही जी अळी त्या अंड्यातून बाहेर येते, ही अळी जगत असते मातीमध्ये असणाऱ्या सेंद्रिय कर्बावर. आता जेव्हा आपल्या जमिनीमध्ये पावसाचं प्रमाण किंवा पाण्याचं क्रमा प्रमाण किंवा आर्द्रता कमी असते तेव्हा ही अळी आपल्या मातीच्या खालच्या लेअरमधून वरच्या लेअरमध्ये म्हणजे पिकांच्या मुळांच्या लेअरमध्ये येते आणि आपल्या मुळांना ती खात असते आणि तेव्हा आपलं जे पीक आहे ते पिवळं पडायला सुरुवात होते. तर जवळपास ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत ही हुमणी अळी आपल्या शेतामध्ये धुडगूस घालत असते. काही दिवसानंतर जवळपास ऑक्टोबर नोव्हे नोव्हेंबरचा पिरियड उलटल्यानंतर ही अळी परत एकदा जमिनीच्या आत जाते, कोश अवस्था धारण करते आणि जवळपास दोन ते तीन आठवड्यानंतर त्या कोश अवस्थेमधून परत भुंगा बाहेर येतो. हा भुंगा जवळपास जानेवारी ते मे पर्यंत परत एकदा मातीमध्ये सुप्त अवस्थेत असतो आणि जेव्हा परत एकदा पावसाळ्यामध्ये पहिला पाऊस पडतो किंवा मे जूनच्या मध्ये जेव्हा पहिला पाऊस पडतो तेव्हा परत हे नरभुंगा आणि मादी भुंगा परत एकदा आपल्या जमिनीतून वातावरणात येतात आणि आजूबाजूच्या आपल्या प्रक्षेत्राच्या किंवा पिकाच्या आजूबाजूची जी झाडं आहेत त्याची पाने खातात. तर हा जवळपास हुमणी अळीचा जीवनक्रम आपण बघितला. आता आपण वळूया हुमणी अळीच्या एकात्मिक व्यवस्थापनाकडे. एकात्मिक व्यवस्थापन करायला आपल्याला आधीपासूनच सुरुवात करावी लागते, कारण की जेव्हा ही हुमणी अळीचे जे भुंगेरे असतात ते आपल्या शेताच्या आजूबाजूच्या झाडांवर असतात. मग ते ओळखायचे कसे? झाडाची पानं जर अर्धचंद्राकृती जर खाल्लेले दिसले तर समजून जायचं की ते हुमणी अळीचा भुंगेरा येऊन पोचलाय. तर यासाठी काय करायचं, आपल्या शेतामध्ये जवळपास उन्हाळ्यामध्ये आपण जी नांगरटी करतो ती खोल नांगरटी केल्या गेली पाहिजे. दुसरा प्रकार असा आहे की जेव्हा आपण शेतामध्ये शेणखत टाकत असतो तेव्हा ते शेणखत चांगलं कुजलेलं पाहिजे आणि प्रति एक टन जर तुम्ही एक टन शेत शेणखत वापरत असाल तर त्या एक टन शेत खतामध्ये जवळपास एक किलो मेटॅरिझियम ॲनिसोप्ली टाका, त्याला चांगलं मिसळून घ्या, मिश्रित करून घ्या, नंतर शेणखत टाका. म्हणजे जवळपास एका एकराला आपल्याला चार किलो मेटॅरिझियम ॲनिसोप्ली लागू शकतो. आता हे भुंगेरे जे आहे जे आजूबाजूला आपल्या शेतामध्ये आले आहेत स्टार्टिंगला मे जूनच्या सुरुवातीला, यांना कसं नियंत्रित केलं जाईल तर आपण एक हेक्टराला एकच लाईट ट्रॅप, ज्याला प्रकाश सापळा असं म्हणतात, तो लावू शकतो. आता हा जो भुंगेरा आहे हा आजूबाजूच्या झाडांवर राहतो एवढं तर आपल्याला कळालंय. तर या फांद्यांना क्लोरोपायरीफॉसची स्प्रेइंग किंवा फवारणी आपण करू शकतो किंवा या फांद्या जर आपण हलवल्या तर हे सगळे भुंगेरे खाली पडतात, ते भुंगेरे गोळा करून आपण त्याला रॉकेलमध्ये टाकू शकतो. म्हणजे थोडक्यात झाडांवर क्लोरोपायरीफॉसची स्प्रेइंग फवारणी, त्याच्यानंतर शेणखतामध्ये मेटॅर्झियम ॲनिसोप्ली किंवा गांडूळ खतामध्ये मेटॅर्झियम ॲनिसोप्ली आपण चांगल्या प्रकारे मिश्रित करून शेतामध्ये टाकू शकतो. आणि तिसरा प्रकार रासायनिक खताचा प्रकार जर आपल्याला वापरायचा असेल किंवा रासायनिक कीटकनाशक जर आपल्याला वापरायचं असेल रासायनिक कीटकनाशक जर आपल्याला वापरायचं असेल तर फिप्रोनिल चाळीस टक्के आणि इमॅडिक्लोप्रिड चाळीस टक्के असं एकंदरीत आपण एकात्मिक व्यवस्थापन हुमणी अळीचं करू शकतो. धन्यवाद.